प्रसिद्ध फिल्ममेकर आणि बालकलाकाराच्या वडिलांचं निधन, घरात आढळला मृतदेह, दुर्गंधीमुळे घटना उघड. ज्येष्ठ चित्रपट निर्माते MM Beg यांचं वयाच्या 70व्या वर्षी निधन झालंय. त्यांचा मृतदेह राहत्या घरात आढळला. manoranjan सृष्टीतून अतिशय दुःखद घटना समोर येत आहे. चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ फिल्ममेकर MM Beg यांचं निधन झालंय. वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते हिंदी चित्रपटसृष्टीतील त्यांच्या कामासाठी आणि माजी बालकलाकार बेबी गुड्डू यांचे वडील म्हणून ओळखले जातात. मीडिया रिपोर्ट्सनुसार फिल्ममेकर बेग यांचा मृतदेह घरात आढळून आला. एक आठवड्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळत आहे. त्यांच्या घरातून दुर्गंधी आली आणि त्यामुळे शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तपास करून मृतदेह ताब्यात घेतला. त्यांच्या निधनाची बातमी PR Hanif Javeri यांनी दिली आहे. फिल्ममेकर बेग यांचं जनसंपर्क अधिकारी हनीफ जावेरी यांनी दिलेल्या माहितीनुसार चित्रपट निर्माते MM Beg हे बऱ्याच काळापासून आजारी होते. ते एकटेच राहायचे. 4 ते 5 दिवस ते घराबाहेर आलेच नाहीत. तेव्हा घरातून दुर्गंधी येऊ लागली. शेजाऱ्यांनी तातडीने पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी MM Beg यांचा दरवाजा तोडला तेव्हा बेग यांचा मृतदेह आढळला. त्यांच्या मुलीला याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आहे. शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला. हनीफ म्हणाले, बेग साहेब खूप प्रेमळ व्यक्तिमत्व होते. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी मी प्रार्थना करतो. दरम्यान बेग यांच्या मृत्यूनंतर इंडस्ट्रीत शोककळा पसरली आहे. त्यांचा मृत्यू नेमका कसा झाला याची माहिती अद्याप कळू शकलेली नाही. MM Beg हे चित्रपटसृष्टीतील एक दिग्गज चित्रपट निर्माते. त्यांनी बराच काळ इंडस्ट्रीत काम केलंय. त्यांचा शांत आणि प्रेमळ स्वभाव इंडस्ट्रीतील लोकांना आवडत होता. त्यांची मुलगी बेबी गुड्डू हिने 1980-90 या काळात बालकलाकार म्हणून अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. ती त्या काळातील प्रसिद्ध कलाकार होती. MM Beg यांनी ओम प्रकाश, विमल कुमार आणि राकेश रोशन सारख्या चित्रपट निर्मात्यांचं सहाय्यक म्हणून कारकिर्दीची सुरुवात केली होती. MM Beg यांनी ऋतिक रोशनला सुरुवातीच्या काळात खूप मदत केली. त्याला सुपरस्टार बनवण्यात त्यांचा खूप मोठा हात आहे असं म्हणतात. ऋतिकच्या पहिल्या चित्रपटात संवाद, आवाजाचे मॉड्युलेशन तसेच शब्दलेखन कसं करावं हे त्यांनी शिकवलं होतं. MM Beg यांना भावपूर्ण श्रद्धांजली.